नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. मित्रांनो, इंदुरीकर महाराज इंदुरीकर महाराज देशमुख हे प्रबोधनकार, कीर्तनकार. त्यांनी वारकरी पंथाची पताका प्रत्येकाच्या मनात आणि महाराष्ट्रामध्ये घरोघरी पोहोचवली. त्याचबरोबर वारकरी पंथाला मानणारे लोक आणि वैदिक धर्मावर मार्गक्रमण करून आपलं जीवन व्यतीत करणारे लोक यांच्या मनामध्ये तर ते घर करून राहिलेच, परंतु अन्य जातीच्या जे समाजामधले लोक आहेत त्यांच्या मनामध्ये सुद्धा त्यांनी घर केलेलं आहे. कारण वारकरी धर्म हा कसा समानतेवर आणि सर्वसमावेशक पायावर उभा आहे हे त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला सांगितले. इंदुरीकर महाराजांच्या अगोदर सुद्धा संत होऊन गेले. त्या संतांनी महाराष्ट्राला वारकरी पंथाचा जो काही गाभा आहे तो गाभा लोकांच्या मनापर्यंत मांडून कोरला. परंतु कीर्तनकारांमध्ये त्यांच्या समकालीन जे कीर्तनकार आहे आणि त्यांच्या अगोदरचे जे कीर्तनकार आहे यांच्यामध्ये इंदुरीकर महाराज हे उजवे ठरले असं मी मानतो. मी अन्य महाराजांचा अपमान करायचा म्हणून असं म्हणत नाही, ते पण विद्वान आहेत. अन्य महाराज त्यांचे समकालीन महाराज जे आहे, कीर्तनकार आहे, ते पण विद्वान आहेत. परंतु इंदुरीकर महाराजांनी जी शैली स्वतःची आत्मसात केली, कीर्तन करत असताना ज्या शैलीचा वापर केला, ज्या शैलीचा शोध लावून ते कीर्तनाची मांडणी करतात आणि कीर्तनाची मांडणी करत असताना लोकाला पचल रुचल अशा पद्धतीने ते देण्याचा प्रयत्न करतात. ती त्यांची शैली वेगळी आहे. प्रत्येक महाराजांची ही शैली मांडण्याची, कीर्तन करण्याची, मांडण्याची, समजून सांगण्याची जी शैली असती ती शैली स्वतः निर्माण करावी लागती आणि ती निर्माण करत असताना ती शैली लोकांना पचल रुचल अशा पद्धतीने ती मांडावी लागती. ते मांडण्यात आणि ती शैली लोकांना, महाराष्ट्रातील लोकांना आव आव आवडली. मा इंदुरीकर महाराजांची जास्त लोकप्रिय झाली. म्हणण्यास माझं म्हणजे म्हणण्याचा उद्देश असा का जास्त लोकप्रिय झाली म्हणून महाराज हे घराघरात पोचले. आता याच्यामध्ये फरक असा आहे, संत आणि कीर्तनकार. जे कीर्तन करणारे महाराज असतात ते संत नाही. संत आणि कीर्तनकार याच्यामध्ये फरक आहे. याच्यामध्ये हा जो गोंधळ आहे हा गोंधळ लोकांनी स्वतःच्या मनातला दूर केला पाहिजे. जे कीर्तनकार महाराज आहे, जे कीर्तन करतात ते संतांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवतात. संतांनी जे सांगितलंय त्या पद्धतीने ते तुमच्यापर्यंत पोहोचवतात. उदाहरणार्थ ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, तुकाराम महाराजांनी अभंग लिहिले, चोखा महार, सावतामाळी, नामदेव महाराज या सगळ्यांनी ज्या पद्धतीने अभंग लिहिले ते अभंग आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून लोकांपर्यंत सोप्या भाषेमध्ये कशा पद्धतीने पोहोचतील हे सगळं महाराज लोकांची प्रपंचामध्ये ससे होलपट होऊ नये, त्यांना योग्य मार्ग सापडावा याकरिता ते आपल्या कीर्तनातून लोकांच्या भल्यासाठी आपल्या शैलीतून कीर्तन करत असतात. पण आपला ग्रह काय होतो, ते संत आहेत, संत नाही. संत हा अभ्यासाने निर्माण होत नाही, संत हा जन्मावा लागतो आणि संत एका शतकामध्ये फक्त एकदाच होतो. शंभर वर्षातून एकदा संत जन्माला येतो आणि ज्यावेळेस त्या संताला वाटतं आणि जी काही शक्ती असेल त्याला तुम्ही ईश्वर म्हणा, अल्लाह म्हणा, गॉड म्हणा, अदृश्य शक्ती म्हणा किंवा निसर्ग म्हणा, काही म्हणा, त्या शक्तीला वाटतं का हे लोकांपुढं ये हा आला पाहिजे, मी जो निर्माण केला संत हा आला पाहिजे. आणि ते संत येऊन आणि संतां संतांनी समाजाला एक दिशा दाखवली पाहिजे. ज्यावेळेस या शक्तीला असं वाटतं त्यावेळेस हे संत समाजापुढे, राष्ट्रापुढे प्रगट होतात आणि आपलं कार्य करतात.
आणि कीर्तनकार महाराज जे असतात, जे संत प्रकट झालेले आहे, त्यांनी जो धर्माचा पाया रचला आहे, त्यांनी जो खरा धर्म सांगितला आहे, जो करुणा, समता आणि बंधुता याच्यावर अभिप्रेत, याच्यावर आधारित जो संतांनी धर्म सांगितलेला आहे, त्या धर्माचा उहापोह आणि लोकांच्या आचरणात कशा पद्धतीने ते येईल याच्याकरता जे लोक, जे महाराज कीर्तनकार जे स कीर्तन करतात त्यांना आपण कीर्तनकार असे म्हणूया. हा संतांमधला आणि कीर्तनकारमधला फरक आहे. जे संतांनी आचरण केलं जीवनामध्ये त्याची गाथा लोकांना सांगणं, त्याच पद्धतीने जे संतांनी लिहून ठेवलेलं आहे आपले विचार अभंगातून ते लोकांपर्यंत पोहोचवणं, आपल्या शैलीमध्ये आपल्या भाषेमध्ये जे कार्य करतात त्यांना आपण कीर्तनकार म्हणूया. आता हा झाला फरक. संत आणि कीर्तनकार हे वेगळे आहेत. कीर्तनकाराला आपण संत म्हणू नये, हा गोंधळ आपल्यामध्ये होऊ नये. कारण ज्यावेळेस आपण कीर्तनकारांना संत म्हणून संबोधतो किंवा संत म्हणून त्या दृष्टीने पाहतो त्यावेळेस आपल्या अपेक्षा फार वाढलेल्या असतात. पण हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे का कीर्तनकार महाराज यांना पण संसार आहे, यांना पण प्रपंच आहे आणि तो प्रच प्रपंच ते नेटकेपणाने करतात. आपली धर्माची सेवा करत असताना आपला तो प्रपंच करतात आणि हे करत असताना शेवटी प्रत्येक माणसाला उदरनिर्वाह करता काही ना काही साधन लागतं आणि तो साधन आहे आजच्या घडीला पैसा. आता कीर्तनकर कीर्तन करणारे जे आहे ते आपल्या आपल्या पद्धतीने कीर्तन करतात, प्रबोधन करतात. परंतु हे प्रबोधन करत असताना काही लोक स्वेच्छेने त्यांना बिदागी देतात आणि काही लोकांच्या बिदाग्या ठरलेल्या असतात. त्याचप्रमाणे इंदुरीकर महाराज यांनी कधी बिदागी मागितली नाही किंवा म्हटले नाही की मला एवढेच पैसे पाहिजे, माझी सुपारी एवढी आहे, असं कधी ऐकवात कोणाच्या आलेलं नाही. उगाच उहापोह करून गैरसमज करू नये. दुसरी गोष्ट अशी का कीर्तन करण्यासाठी आज आपल्याला प्रत्येक गावामध्ये जावं लागतं आणि त्याच्यासाठी साधनाची गरज असते. एकतीस वर्षापासून महाराज आत्तापर्यंत कीर्तन करतायत. त्यांनी किती कीर्तन केले हे त्यांनाच माहीत. त्याचबरोबर आपण सांगू शकत नाही महाराजांनी किती कीर्तन केले. आणि एका दिवसाला तीन तीन कीर्तन करायचे म्हणजे लोकांकडून ती मागणी आहे, लोकांनी त्यांची शैली आवडती म्हणून त्यांनी ते कीर्तन करायचं ठरवलं आणि कीर्तन केलं त्यांनी. हे करत असताना ह्या गावातून त्या गावाकडं, त्या जिल्ह्यातून त्या तालुक्याकडं, त्या तालुक्यातून त्या जिल्ह्याकडं, सगळीकडं जाण्यासाठी शेवटी साधन लागतं.
आणि महाराज जे संयोजक असतात सप्त्याचे ते महाराजांना वाहन देत नाही किंवा साधन जाण्यासाठी देत नाही. वेळेवर पोचलं पाहिजे म्हणून खाजगी वाहन हे वापरलं पाहिजे आणि खाजगी वाहन वापरायचं म्हटल्यानंतर तिथं पैसा आला. त्या दृष्टिकोनातून महाराजांनी सांगितलं की मला एवढे एवढे पैसे किमान द्या म्हणजे मला सगळीकडं कीर्तन करून फिरता येईल, किमान द्या म्हणजे मला सगळीकडं कीर्तन करून फिरता येईल. आणि हे कीर्तन करत असताना समाजाच्या ज्या उणीवा आहे, समाजाच्या जे व्यंग आहे आणि ज्या समाजामध्ये ज्या लोकांना त्या रूढींपासून किंवा ज्या व्यंगांपासून त्यांच्या चुकांपासून नुकसान होईल आणि ते नुकसान कधी ना भरून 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 न येणारं होईल, त्याच्यापासून ते वाचावं म्हणून त्यांनी ते आपल्या कीर्तनामध्ये आपल्या शैलीमध्ये त्यांनी ते मांडलं आणि ते लोकांना रुचू लागलं म्हणून त्यांची मागणी वाढली. आता आपण एक म्हणू, दोन प्रकारच्या गोळ्या असतात. एक गोळी गोड असते आणि एक गोळी कडू असते. गोड गोळीने गुण कमी येतो असं ऐकावत आहे आणि कडू गोळी जर दिली तर झटकन ताप उतरतो, अंग मोकळं होतं. आता काही डॉक्टर ही गोळी घ्या आणि पाण्यासंग घ्या म्हणतात आणि काही डॉक्टर जे वैद्य असतात ते म्हणतात ही गोळी आहे, चमचाभर मध घ्या, चमचाभर मधामध्ये ही गोळी बारीक करून टाका आणि चमचाभर तो मध आहे तो पिऊन टाका. म्हणजे कडू गोळी ही गोड मधामध्ये रूपांतरित होती आणि ते आपण प्राशन केली म्हणजे आपला आजार बरा होतो. त्याचप्रमाणे महाराजांनी अशी एक शैली निर्माण केली का कडू गोळी देण्यापेक्षा ती कडू गोळी द्यायची, परंतु देत असताना आपल्या मधाळवाणीतून आणि फटके चटके शब्दाचे देऊन ती गोळी त्यांनी ती लोकांना पचवली आणि लोक काही लोकांचे संसार व्यवस्थित या महाराजांमुळे झाले, इंदुरीकर महाराजांमुळं. काही तरुण मुलं आज रांकेला लागले, धंद्याला लागले. आज कैक मुली त्यांचं ते त्यांचं कीर्तन ऐकून त्यांचं कल्याण झालं. हे आपल्याला नाकारता येणार नाही. नाण्याला दोन बाजू असतात, एक छापा आणि काटा. आता कोणत्या बाजूने आपल्याला पाहायचं हा आपण विचार केला पाहिजे. कारण तुम्ही जर एखाद्या व्यक्तीविषयी निगेटिव्ह विचार करायचा असं मनात ठरवलं तर तुम्ही त्याच्याविषयी सगळं निगेटिव्ह मांडू शकतात, कारण तुमच्या मनाची ठेवण ती झालेली आहे. पण एखाद्या व्यक्तीविषयी पॉझिटिव्ह विचार करायचा, सकारात्मक विचार करायचा असं आपण मनात ठरवलं तर आपण सकारात्मक विचार मांडू शकतो, त्या व्यक्तीविषयी मत व्यक्त करू शकतो. का? प्रत्येक जन्माला आलेल्या जीव, जन्माला आलेला माणूस याला दोन बाजू असतात, एक सकारात्मक आणि एक नकारात्मक. आता सकारात्मक बाजू किती आहे आणि नकारात्मक बाजू किती टक्के आहे हे आपण ठरवलं पाहिजे.
सकारात्मक बाजू त्याची जास्त असेल तर तो माणूस सज्जन असं आपल्याला म्हणावं लागेल, आणि नकारात्मक बाजू जास्त आहे असं आपल्याला आढळलं तर तो माणूस दुर्जन असं आपल्याला म्हणावं लागेल. आता नकारात्मक बाजू जी कमी आहे त्याचा आपण वापर न करता जी सकारात्मक बाजू आहे ती जर आपण मांडली तर तो माणूस खरोखर सज्जन माणूस समाजामध्ये लोकप्रिय होईल आणि त्याचं खरं रूप कळेल. कारण व्यक्ती जन्माला आलेल्या माणसामध्ये काही उणे उणेवा पण आहे आणि काही जाणीवा पण आहे, हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि कीर्तन करणारे महाराज हे आपल्यातलेच असतात, आपल्या प्रपंचात आपल्या समाजातून वर आलेले असतात, त्यांना बी अपेक्षा असते, त्यांना बी मोह आहे, त्यांना बी माया आहे, कारण ते संत नाहीत, ते संत नाहीत, कीर्तनकर महाराज संत नाहीत, हे लक्षात घ्या. ते सज्जन माणसं आहेत, समाज प्रबोधनकार आहेत, समाजाला नवी दिशा देण्याचं काम करतात, सगळ्या लोकांना धर्माच्या मार्गावर आणतात. गुटखा खाऊ नका, दारू पिऊ नका, सट्टा खेळू नका, तुमच्या प्रपंचाला हानी होईना अशा पद्धतीने तुम्ही वागू नका. ठराविक काळामध्ये मुलांचं वयामध्ये मुलांना कळत नाही, वयात येणारे जे मुलं असतात, मुले असतात, त्या काळामध्ये त्या मुली मुलींना परिपक्व करण्याचं कार्य हे प्रबोधनात्मक कीर्तनातून महाराज करतात. सातारकर महाराज झाले. सातारकर महाराजांच्या कीर्तनामध्ये असं काही असायचं का टाचणीपट्टी तरी आवाज येत नव्हता, त्यांची शैली वेगळी होती. सगळा महाराष्ट्र ढवळून निघाला. टेपचा जमाना होता, कॅसेटचा जमाना होता. त्या काळामध्ये सगळ्यात जास्त चित्रपटाच्या गाण्यापेक्षा सातारकर महाराजांच्या कॅसेट्स महाराष्ट्रामध्ये विकल्या गेला विकल्या गेल्या. हे महाराष्ट्राचं भाग्य आहे. त्यानंतर सतपाल महाराज आहे, ते संविधानात्मक कीर्तन करतात, पण कडूगोळी आहे ना, लोकांना पचत नाही, पण सत्य आहे. संत गाडगे महाराज होऊन गेलेत. संत गाडगे महाराजांनी सर्वस्व आपलं जीवन वाहून घेतलं. गाडगे महाराजांचा मुलगा वारला आणि त्यांचं कीर्तन चालू होतं आणि त्यांना ती बातमी कळाली. तर गाडगे महाराज म्हणाले, असे आले किती गेले किती आणि हे होत राहणार. त्यांनी कीर्तन सोडलं नाही, ते कीर्तन पूर्ण केलं. याला म्हणतात संत. आता अशा संतांची अपेक्षा कीर्तनकर महाराजांकडं आपण ठेवू लागलो तो तो लोकांचा दोष आहे, कीर्तनकर महाराजांचा दोष नाही.
आज शेतकऱ्यांमध्ये किंवा हातावर काम करणाऱ्या माणसामध्ये अशी एक रूढ रूढी परंपरा निर्माण झालेली आपल्याला पास मिळते की मुलीचं लग्न जर झालं किंवा मुलीचं लग्न आलं, मुलीचं लग्न जमलं तर व्याजाने पैसे काढायचे, त्याचबरोबर शेती गहाण ठेवायची का ज्याच्यावर उदरनिर्वाह चालू आहे, किंवा आपण जो उद्योगधंदा करतो त्या उद्योगधंद्याचं काही साधन आहे ते गहाण ठेवायचं आणि मुलीचा साखरपुडा करायचा, मुलीचं लग्न करायचं. आणि जे मुलीला पाहायला पाहुणे येतात त्यांनीसुद्धा मुलींच्या लोकांकडं, आईबापांकडं हुंड्यांची मागणी करायची का जेणेकरून त्यांनी कर्ज बाजारी होऊन त्या मुली मुलीकरता त्यांनी ते कर्ज बाजारी बाजारी होऊन त्या मुलीचं लग्न करावं आणि नंतर त्यांनी आत्महत्या करावी. म्हणजे ह्या ज्या रूढी आहे ह्या रूढीला पायबंद टाकण्याचं काम इंदुरीकर महाराजांनी आपल्या पद्धतीने, आपल्या ऐपतीप्रमाणे, आपल्या शैलीतून केलं. आणि बरेच कुटुंब, बरेच मुलं ते त्यांचं ऐकून योग्य मार्गावर गेले, हुंडा मागितला नाही, साध्या पद्धतीने त्यांनी लग्न केलं. का? का त्यांच्यामध्ये ऐपत होती, कमी ऐपत होती. जे या इंदुरीकर महाराजांचं म्हणणं असं आहे का आपल्यामध्ये जी ऐपत आहे त्या ऐपतीप्रमाणे तुम्ही सोयरीक जमवा, ऐपतीप्रमाणे तुम्ही लग्न करा, बडेजावपणा करू नका, फालतू खर्च करू नका. पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाद्य बंद झाले, पश्चिम महाराष्ट्रामध्ये वराती बंद झाल्या, साध्या पद्धतीने लोक लग्न करू लागले. हे इंदुरीकर इंदुरीकर महाराजांचं यश आहे, कीर्तनाचं यश आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आज एका दिवसाला तीन तीन कीर्तन एक व्यक्ती करतो म्हणजे त्या व्यक्तीला कमीत कमी पंधरा ते वीस लाख रुपये महिना मिळत असणार असा माझा अंदाज आहे, आणि इंदुरीकर महाराजांना तो मिळत असणार. त्यातून त्यांनी शाळेची स्थापना केली. तुम्ही लग्न करा, बडेजावपणा करू नका, फालतू खर्च करू नका. पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाद्य बंद झाले, पश्चिम महाराष्ट्रामध्ये वराती बंद झाल्या, साध्या पद्धतीने लोक लग्न करू लागले. हे इंदुरीकर इंदुरीकर महाराजांचं यश आहे, कीर्तनाचं यश आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आज एका दिवसाला तीन तीन कीर्तन एक व्यक्ती करतो म्हणजे त्या व्यक्तीला कमीत कमी पंधरा ते वीस लाख रुपये महिना मिळत असणार असा माझा अंदाज आहे, आणि इंदुरीकर महाराजांना तो मिळत असणार. त्यातून त्यांनी शाळेची स्थापना केली. आळंदी येथे जिथे कीर्तनकार निर्माण होतात त्या पद्धतीने त्यांच्या शाळेमध्ये अनाथ मुलं ते तीनशे ते चारशे मुलं शिक्षण घेतात. ते शिक्षण घेत असताना संतांचा पण अभ्यास चालू आहे आणि महाराज होण्याचा पण अभ्यास चालू आहे. तिथं त्या मुलांचा जेवणापासून तर शाळे शाळेचा सगळा खर्च, राहण्याचा खर्च तीनशे ते चारशे मुलांचा त्या पैशातून महाराज करतात, याचा विचार आपण केला आहे का कधी? आज महाराजांना आपण ट्रोल करतोय, आपली बुद्धी चिकीव करावीशी वाटती. म्हणजे याचा अर्थ असा होतो का माणसाने प्रपंचामध्ये राहून ऐपतीप्रमाणे काहीच खर्च करू नये असा त्याचा अर्थ होतोय का? त्यांच्या महाराजांकडे पैसे आहे म्हणून त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याला महाराजांनी खर्च केला. का केला? का मुलींकरता सगळं असतं, मुलांकरता सगळं असतं. बाप मुलांकरता कमीतो, मुलींकरताच कमीतो. महाराजांची ऐपत आहे तशी. महाराजांनी पैसे कमवले, मा महाराजांना पैसे लोकांनी दिलेत आणि महाराजांनी कष्ट केलेत, महाराजांनी हाडं झिजवली, लोकांकरता झटले झिजले, तेव्हा महाराजांना पैसे मिळाले. आणि ते पैसे मुलींकरता मुलांकरता जन्म देणं, आपण त्या मुलांना जन्म दिला त्यांच्या त्यांच्याकरता आपण खर्च करू नये का? महाराजांनी काही कर्ज काढलेलं नाही, महाराजांनी शेती गहाण ठेवलेली नाही, की महाराजांनी स्वतःचा बंगला आणि घर गहाण ठेवलेलं नाही आणि मुलीच्या साखरपुड्याला त्यांनी खर्च केला तर त्यांना ट्रोल करण्यात मजा आहे आणि ट्रोल केलं पाहिजे. महाराजांनी स्वतःच्या आमदानीतून समाजकार्य करत असताना, समाजाचं देणं असताना, समाजाकरता हे कर सगळं देत देत असताना, मुलांचं तीनशे ते चारशे मुलांचं संगोपन करत असताना उरलेल्या पैशातून महाराजांनी जर दोन लाख तीन लाख जर साखरपुड्यात खर्च केले त्यात गैर काय आहे? कारण ती मुलगी म्हणजे त्यांचा जीव का प्राण आहे. प्रत्येक बापाचा जीव का प्राण मुलगी असते. आणि आज आपण काय म्हणतो, महाराजांनी दुसऱ्यांच्या मुलींना नावं ठेवलं, महाराज अशा म्हटले, महाराज तसे म्हटले, चष्मा का घातला, ड्रेस का घातला असं म्हटलं. अरे तुमचं तुमचं राहणीमान, तुम्ही महाराष्ट्रात राहता, तुमचं राहणीमान काय असलं पाहिजे, तुमचे विचार काय असले पाहिजे, जसे तुमचे विचार आहेत तसे तुमच्या वेश असला पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. त्याचा गैरअर्थ आपण घ्यायचा का? त्याचा गैरअर्थ आपण घेता कामा नये. दुसरी गोष्ट अशी का त्यांनी साखरपुडा केला, सगळ्यांनी त्यांचं तोंड सुख घेतलं आणि त्यांना दुःखी केलं. पण हे लक्षात घ्या, साखरपुडा करत असताना जे पाहुणे आले त्यांची त्यांनी योग्य पद्धतीने बर्दास्त ठेवली, योग्य पद्धतीने त्यांना सगळं दिलंय. जे पाहुणे आले त्यांना ते त्यात कमी पडले नाही, त्यांनी नुसती शोच केला नाही, तर त्यांनी ते पाहुण्यांचं पण आवभगत केली. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. महाराज हे प्रापंचिक आहे, महाराज आपल्यातलेच आहे आणि त्यांच्या परमेश्वरांनी त्यांना जे काय अदृश्य शक्ती निसर्ग आहे, त्यांना जे काय कष्टाने मिळालंय जे आपण म्हणू, ते त्यांनी चिकटपणा न करता आपल्या मुलींवरती खर्च केला.
जर त्यांनी एवढं असताना समजा त्यांनी खर्च नसता केला तर ते पण आपल्या रुजू झालं नसतं. कारण की इतका मोठा महाराज पंधरा ते वीस लाख रुपये कमवितो आणि मुलीच्या साखरपुडा असा का केला? दोन माणसं आणले, पाट आणलं, झालं झालं संपलं साखरपुडा. काही अन्नदान केलं नाही, जेवण केलं नाही, मुलीची हौस केली नाही. काय या पैशाला किंमत आहे, कशाला हा पैसा ठेवायचा? इतका काय चिकट महाराज, म्हणजे परत त्या महाराजावर तोंडसुख घ्यायला आपण तयार. म्हणजे चित बी आपली आणि पट बी आपली. तसं होता कामा नाही. आज इंदुरीकर महाराज म्हणाले का दोन तीन दिवसात माझा निर्णय सांगणार आहे मी, आणि हा निर्णय म्हणजे कीर्तन बंद करण्याचा. आता बस झालं, माझ्या मुलीपर्यंत माझ्या घरापर्यंत लोक गेलेत. म्हणजे हे दुःख एवढं करून सुद्धा त्यांना ते झालेलं आहे. हे दुःख म्हणजे आपण त्यांना दिलेल्या डागणे होय, असं माझं मत आहे. तसं होता कामा नये. महाराज कीर्तन बंद करू नका. संतांना खूप त्रास झाला, तुकाराम महाराजांना त्रास झाला, गाडगे महाराजांना त्रास झाला, तुकडोजी महाराजांना त्रास झाला, आणि तुम तुम्ही त्यांचे विचार समाजामध्ये पेरतात, तुम्हाला बी त्रास सहन करावा लागल. हिंमत ठेवा, कीर्तन बंद करू नका, तुमची आवश्यकता आहे लोकांना. आज धकाधकीच्या जीवनामध्ये, गतिशील जीवनामध्ये मान माणसाचे मानसिक तोल ढळलेला आहे. माणसाला अनेक रोगांनी ग्रासलेला आहे, शरीरामध्ये अनेक लोक रोग निर्माण होत आहेत. कारण ज्याचं मन शुद्ध नाही, ज्याचं मन शांत नाही, ज्याचं मन स्थिर नाही, त्याच्या शरीरामध्ये रोगाची निर्मिती होते. आणि तुमच्या कीर्तनामुळे माणूस क्षणभर हसतो आणि आपलं स्वतःच्या व्यंगाकडे विचार करण्याचा विचार करून तो अंतर्मुख होऊन स्वतःकडं, स्वतःच्या वर्तनाकडे विचार करून तो स्वतःच्या वर्तनाचं मनन करून स्वतःचं वर्तन तो सुधारतो तुमच्या कीर्तनामुळं. आणि हे करत असताना तुमची आवश्यकता समाजाला आहे. कीर्तन बंद करू नका महाराज. संतांचे विचार लोकांना पण पोचले पाहिजे. तुमची शैली वेगळी आहे, तुम्ही स्वतःची शैली निर्माण केली, लोकांना ती शैली आवडती, त्यात आमचं काय पोट दुखायचं कारण नाही. आणि तुमच्याकडे पैसे आहे, तुम्ही मुलींचा साखरपुडा केला, खर्च करून केला, कारण तुमचं कर्तव्य आहे, एका बापाचं कर्तव्य आहे मुलीची हौस करणं. आणि लग्नसुद्धा याच्यापेक्षा जोरदार करा. कोणत्याही हे ट्रोल करणारे मूर्ख लोकांच्या बळी पडू नका, असं माझं म्हणणं आहे. महाराजांचं त्याग दिसत नाही. महाराज इंदुरीकर महाराजांचा चारशे मुलांना आज ते खाऊ घालतात आणि त्यांचं शिक्षण करतात, ते दिसत नाही. अरे दोन मुलं आज आपल्याला त्यांचं शिक्षण करायचं असलं आणि त्यांना खाऊ घालायचं असलं तर किती आटापिटा करावा लागतो आणि किती आपण मुलांना बोलतो याचा विचार करा.
पण ते शब्द न बोलता त्याची ठेप ठेवतात आणि त्यांना धार्मिक शिक्षण देतात. वारकरी पंथ काय आहे ते सांगतात. कारण आज वारकरी पंथामध्ये सुद्धा, महाराजांमध्ये सुद्धा आज जातीय विष पेरण्याचा प्रकार सुरू झालेला आहे. खरा वारकरी धर्म सांगणारे महाराज कमी आहेत आणि खरा वारकरी धर्म सांगणाऱ्या सांगणाऱ्याच्या पठडीत इंदोरकरी महाराज बसतात, सातारकर महाराज बसतात, गाडगे महाराजांची परंपरा, तुकडोजी महाराजांची परंपरा, तुकाराम महाराजांची परंपरा, ज्ञानेश्वर महाराजांची परंपरा, सजन कसाईची परंपरा, चोखामेळ्याची परंपरा हे पुढे नेण्याचं कार्य इंदोरकरी महाराज हे करत आहे आणि अव्याहत त्यांनी करावं अशी माझी इच्छा आहे. महाराज, कीर्तन बंद करू नका, जोमाने कीर्तन करा आणि लोकांनी तुम्हाला पैसे दिले त्याचा विनियोग तुम्ही तुमच्या प्रपंचाकरता करा आणि चांगला करा. का का ते तुमच्या प्रपंचाकरता खर्च करणं हे बी तुमचं कर्तव्य आहे. तुम्हाला जर पैसे मिळाले आणि पैसे आहेत, दरिद्री सरकार आता कशा करता? योग्य ठिकाणी योग्य खर्च करा. साखरपुड्यामध्ये महाराजांनी मुलीची हौस केली, ते त्यांचं कर्तव्य आहे. साखरपुड्यामध्ये महाराजांनी अन्नदान केलं त्यांच्या पद्धतीने, त्यांचं ते कर्तव्य आहे. मुलांकडे ते जे लोक आलेले आहेत त्यांची ठेप ठेवली, ते महाराजांचं कर्तव्य आहे. त्याच्यात वावगं काहीच नाही, आपल्या जळायचं काहीच कारण नाही आणि ट्रोल लोक त्यांना करण्याचं काहीच कारण नाही. हे चुकीचं आहे. अजून पुष्कळ लोकांना सुधरवायचं आहे, याच्याहून लोकांना अजून तुम्हाला पुष्कळ सुधरवायचं आहे. तुमच्यामध्ये वेगळी ऊर्जा करा, निर्माण करा आणि कीर्तन चालू ठेवा असं माझं मत आहे. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात, विश्लेषणात्मक बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.